नमस्कार, आपण पाहता तरुण भारत. आता सध्या आपल्याला सगळीकडे बघायला मिळते की गणपतीचं वातावरण आहे. अगदी जल्लोषात सर्व लोक गणपतीला येण्यासाठी सगळ्यांनी चांगली तयारी केलेली आहे आणि ती तयारी आपल्याला कोल्हापूरमध्ये सुद्धा अतिशय जल्लोषात आणि उत्साहात दिसून येते. तर कोल्हापुरामध्ये जे गणपती आहेत किंवा गणपती मंडळ आहे ते काय काम करतात सामाजिक स्वरूपात, काय कशा पद्धतीने काम करतात याची थोडक्यात आपण आढावा घेणार आहे. तर आपण आता आलो आहोत महालक्ष्मी भक्त मंडळ यांच्या अध्यक्षाकडे, राजू मेवेकर जे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे आपण आलो आहोत. तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे सामाजिक कार्यात ते स सक्रिय आहेत आणि त्यांचं कामकाज कशा स्वरूपाचं चालतंय या स संपूर्ण गणपतीच्या पिरियडमध्ये किंवा कालावधीमध्ये ते कशा प्रकारे काम करतात ते सगळ्यांचा आढावा आपण घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
गणपती मंडळामध्ये कशा प्रकारचं सामाजिक स्वरूप तुमचं आहे आणि सामाजिक काम कशा प्रकारचं चालतं याची थोडक्यात आम्हाला माहिती पाहिजे.
श्री महालक्ष्मी मंदिरातील हा मानाचा गणपती आहे. एकशे पस्तीस वर्ष झाले हा गणपती महालक्ष्मी मंदिरातील गरुड मंडपामध्ये बसतो. गेली दोन वर्ष गरुड मंडपाचं काम चालू असल्यामुळे हा शेजारी मंडपामध्ये हा गणेश उत्सव आम्ही अत्यंत उत्साहामध्ये आणि मोठ्या प्रमाणात मी हा इथं साजरा करत असतो. याची परंपरा अशी आहे की हा मूळ गणपती अंबाबाईच्या खजान्याचा गणपती. आज मंदिरामध्ये जी गर्दी हो ला होत लागली होऊ लागली म्हणून हा गणपती आम्ही बाहेर गरुड मंडपामध्ये आणला. ह्या गोष्टीला एकशे पस्तीस वर्षे पूर्ण ह्या वर्षी झालेली आहेत. हे गणेश उत्सव साजरा करत असताना पूर्णपणे सामाजिक भान ठेवून समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो, समाजासाठी आपण काहीतरी करणं कर्तव्य आहे या उद्देशानं हा आपण गणपती साजरा करतो. गेली एकशे पस्तीस वर्ष पान सुपारीच्या माध्यमातून आपण सर्व कोल्हापुरातील गणेश तरुण मंडळांना निमंत्रित करतो, विचारांची देवाणघेवाण करतो, मनातील कटुता या निमित्तानं संपून आणि एक समाज एक राहावा ह्या दृष्टिकोनातून हा गणपती उत्सव साजरा करण्याचा आमचा एक पानसुपारी हा एक यातला मोठा प्रमुख उत्सव आहे. हे करत असताना सामाजिक काम करत असताना भक्ती परमेश्वराची सेवा मानवाची ह्या उक्तीप्रमाणे ही संस्था काम करत इतर सामाजिक कामं खूप मोठ्या प्रमाणात केले जातात. गेले सत्तर वर्ष ह्या ठिकाणी श्री महालक्ष्मी भक्त मंडळाच्या माध्यमातून धर्मशाळा चालवली जाते. महालक्ष्मीच्या येणाऱ्या भक्तांना इथं अल्प दरामध्ये राहण्याची व्यवस्था या ठिकाणी केली जाते. त्याचबरोबर एच I व्हीग्रस्त मुलं ही दत्तक घेतलेली आहेत, अंध मुलं यांनाही भोजन प्रसाद दिला जातो. अनेक उपक्रम ह्या माध्यमातून केलेले आहेत. भार भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या आवाहनानुसार पंतप्रधान टी बी मुक्त अभियानामध्ये आम्ही सक्रिय सहभाग घेऊन शंभर मुलं आम्ही दत्तक घेतलेली आहेत. त्या मुलांचा पोषण आहाराची जबाबदारी या संस्थेने घेतलेली आहे. जवळजवळ आज आम्ही एक हजार रोपट रोपटं ही दान करून पर्यावरणसाठी आम्ही हातभार लावलेला आहे. आणि आमचा गणेश उत्सव पूर्णपणे पर्यावरणपूरक आहे, कारण ह्या पूर्ण मूर्ती शाडूची आहे, यामध्ये नैसर्गिक कलर वापरले जातात. कुठलाही यामध्ये हिडीस प्रकार आम्ही करत नाही, ना डॉल्बी ना लेसर. पारंपरिक वाद्यातून हा रथ हातावर ओढत हा आम्ही गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतो. हा रथ आम्हाला छत्रपती राजा महाराजांनी देणगी म्हणून या संस्थेला दिलेला आहे. पूर्वी राजाच्या राजदरबारातील सर्व मानकरी या गणपतीला यायचे. राजदरबारातील सर्व चौऱ्या मोर्चा, अब्दागिरी, घोडे हे आम्हाला ह्या रथाला पूर्वी असायचे. तर काय बदललं त्यामधून सगळं बदल बदलत गेलं. पण आजही त्या छत्रपती घराण्याची आमच्यावर कृपाक्षेत्र आजही आहे.
तर ह्या वर्षी तुम्ही करताय म्हणजे गणपतीच्या पिरियडमध्ये तुम्ही स सगळं सामाजिक काम करताय, तर दरवर्षीच्या ह्याच्यामध्ये म्हणजे वर्षभर तुमचे उपक्रम कसे असतात काय?
वर्षभरामध्ये आम्ही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पंचगंगा रुग्णालयातील रुग्णांना, रुग्णांच्या नातेवाईकांना भोजनाची व्यवस्था आपण करतो. रोज इथं पन्नास ते शंभर डबे आपण इथं त्यांना पाठवत असतो. त्याचबरोबर इथं येणाऱ्या भक्तांना आपण राहण्याची व्यवस्था करतोच. त्याचबरोबर महालक्ष्मी भक्तांसाठी मोफत अन्नछत्राची सुविधा या ठिकाणी केली आहे. रोज पाच हजार भाविक ह्या अन्नछत्राच्या माध्यमातून रोज मोफत प्रसाद घेऊन जात असतात.
तर गणपतीला गणपतीच्या पिरियडमध्ये नारळ खूप येत असतात, तर नारळाचे कसे प्रकारे तुम्ही त्याचं विल्हेवाट लावताय किंवा कशा प्रकारचं त्याचं नियोजन असते?
कोल्हापुरातील नवसाला पावणारा म्हणून हा गणपती आहे. भक्त आपल्या आपल्या म्हणण्याच्यानुसार ती नारळाचं तोरणं दान करत असतात. ह्या ठिकाणी खूप नारळ आमचे जमतात. हे नारळ आम्ही भक्तांना परत हाय असं परत प्रसाद म्हणून सर्व भक्तांना आम्ही मोफत देऊन टाकतो.
तर आत्ता तुम्ही म्हणला की एकशे चौतीस वर्ष पूर्ण झाल्यात आणि हे सामाजिक कार्य तुम्ही तेव्हापासून सुरू आहे, तर ह्याच्या मागची पार्श्वभूमी कशी आहे आणि ह्याचा इतिहास आम्हाला सांगा.
तुम्हाला सांगितलं ना, महालक्ष्मी मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये हा गणपती बसत होता. ती गर्दी व्हायला लागली म्हणून हा गणपती करून मंडपामध्ये आणला. गरुड मंडप याला सार्वजनिक स्वरूप देण्यात आलं. एकोणीसशे अठराशे नव्वदला हिची मूळ स्थापना महालक्ष्मी गणेश भक्त मंडळ या माध्यमातून झाली. त्यानंतर आठ एकोणीसशे सत्त्याहत्तर साली हे गणेश भक्त मंडळ महालक्ष्मी भक्त मंडळामध्ये विलीन झालं आणि तेव्हापासून महालक्ष्मी भक्त मंडळ हा गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतो.
तर ह्या मंडळामध्ये आत्ता त्याच्या तुमच्या मंडळामध्ये महिलांचा सहभाग किती आहे आणि कशा प्रकारचं महिलांचं स्वरूप आहे किंवा त्यांचं काम कशा प्रकारचं आहे?
खरं तर महिलांचा सहभाग खूप मोठ्या प्रमाणात आहे. महिलाही आमच्या या ठिकाणी खूप असतात. या भक्तमंडळाच्या आणि अन्नक्षेत्राच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी महाकुंकुमार्चन सोहळा जानेवारी महिन्यामध्ये आम्ही घेत असतो. त्यामध्ये साडेपाच हजार महिला भगिनी यामध्ये सहभागी होऊन आपल्या बसून आपल्या आई अंबाबाईची उपासना करतात, आराधना करतात. अठरा पगड जातीच्या महिला एकत्र येऊन या अंबाबाईची उपासना करतात.
का स्वरूप जे तुम्ही आत्ता सांगितले ते स्वरूप नक्कीच चांगलं आहे आणि ह्याचा उपयोग लोकांना नक्कीच होणार आहे. तर अजून पुढचं नियोजन तुमचं दरवर्षीप्रमाणे आता ह्या वर्षी जसं नियोजन आहे तसं आणखीन तुम्ही काय ह्यामध्ये बदल करणार आहे किंवा बदल करायचं तुम्हाला असं वाटतंय की आता आपण हे आपल्या इथं नाही परंतु हे बदल पुढच्या वर्षी आम्ही नक्की करू, असं तुम्हाला काय नेमकं काय वाटतंय?
कसं आहे, गणेश उत्सवाचं स्वरूप बदलत चाललेलं आहे. गणेश उत्सव एका विशिष्ट वळणाकडे चाललेला आहे. हे चांगलं नाही आहे. आपण पारंपरिक बाज ठेवून आपली परंपरा संस्कृती जपत हा गणेशोत्सव साजरा केला पाहिजे. या ह्या मताचे आम्ही आहोत. ह्या गणपतीचं डॉल्बी लावलं म्हणजे गणेशोत्सव साजरा केला असं नाही. ह्या गणपतीपासून तरुण मुलं तयार होतात, तरुण नेतृत्व तयार होतो आणि हे आम्हाला घडवायचं की ह्यातून तरुण चांगले तरुण तयार व्हायला पाहिजेत, देशसेवेसाठी यायला पाहिजे, समाजाच्या सेवेसाठी यायला पाहिजे आणि जास्तीत जास्त समाजासाठी काय आपल्याला करता येईल आणि काय करू शकतो ह्याचा विचार करून आम्ही समाजामध्ये जास्तीत जास्त चांगले उपक्रम यापुढे आम्ही राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर नक्कीच आत्ता आपल्याला दिसून येते की कोल्हापूरमध्ये युवक जास्त आपल्याला जास्त प्रमाणात दिसतात आणि गणपतीच्या काळामध्ये तर आपल्याला जास्त तरुण बाहेर आलेले दिसतात मिरवणुकीत वगैरे किंवा गणपतीच्या कालावधीत. तर या युवकांसाठी तुम्ही काय नवीन संकल्पना आणल्या किंवा त्यांच्यासाठी रोजगारासाठी काय नवीन आणले?
युवकांना आमचं आव्हान आहे की गणेश उत्सव एक माध्यम आहे की आपलं नेतृत्व सिद्ध करण्याचं, आपलं कर्तृत्व सिद्ध सिद्ध करण्याचं. गणपती उत्सव हा विदारक असूनही विधायक असावा. ह्यातनं तरुण मुलं तयार होऊन समाजासाठी चांगला आदर्श घडावेत आणि त्या मुलांनी ते अनुकरण करावं. आज ह्या ह्या गणेश उत्सवाच्या माध्यमातून आज देशभरामध्ये अनेक कार्यकर्ते निर्माण झाले, समाजसेवक निर्माण झाले, आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले. हे हे गणेश उत्सव मोठं माध्यम आहे आणि हिंदू धर्माचा हा एक मोठा सण आहे आणि ह्याचा फायदा घेऊन तरुणांनी ह्यामध्ये व्यसनापासून मुक्त व्हावं, वाईट वळणापासून मुक्त होऊन या उत्सवाचा आनंद घेऊन चांगला समाजासाठी आपला आपला उपयोग व्हावा असं मी त्यांना आवाहन करतो.
प्रत्येक वर्षी काय काय मंडळ वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आणतात, दगडूशेठ म्हणा किंवा लालबागचा राजा अशा प्रकारच्या ह्या कलाकृतीमध्ये किंवा ह्या स्ट्रक्चरमध्ये मूर्त्या आणतात. तर तुमचं दरवर्षीप्रमाणे कशा प्रकारची मूर्ती असते तुमच्या ह्याच्यात?
एकशे पस्तीस वर्ष झाली एकच मूर्ती आहे. साडेपाच फूट उंची असलेली मूर्ती, पूर्णपणे शाडूची, नैसर्गिक नैसर्गिक कलरमध्ये रंगवलेली मूर्ती असते. पर्यावरणपूरक गणेश मूर्ती असते. कोल्हापुरातील पहिला एकमेव गणपती असा आहे तो शाडूचा गणपती आहे. बाकीचे गणपती प्लॅस्टर ऑफ पॅरिस एक कोल्हापुरात मी बोटा बोजवाडे मंडळाचे गणपती शाडूचे आहेत, नाही असं नाही, पण हा पहिला कोल्हापुरातला शाडूचा मूर्ती असलेला हा गणेशोत्सव. आम्ही हा रथ हातानं ओढतो, हातानं ओढून आम्ही गणपती विस इथं विसर्जन कुंड तयार करतो. त्या कुंडामध्ये आम्ही हा गणेश विसर्जन कुंडामध्ये करत असतो. प्रशासनाला पूर्ण सहकार्य करून आपला गणेशोत्सव आम्ही साजरा करतो.
तर गणपतीचं म्हणल्यावर कसं नदी किंवा तलाव ह्या ह्याच्यात आपण विसर्जन त्याचं करतो. तर तुम्ही म्हणला कुंडात विसर्जन करताय, तर कुंडात ही संकल्पना कुठून आली काय?
खरं तर एक कुंडात गणपती विसर्जन करायची कल्पना आली कोरोना काळामध्ये. कोरोना काळामध्ये खूप मोठा काळ होता. त्या काळामध्ये नदीला विसर्जन करायला बंद केलं. त्यापासून कुंडामध्ये करायचा निर्णय शासनाने घेतला, त्याला आम्ही पाठिंबा दिला आणि त्या पद्धतीने आम्ही इथं कुंड तयार केलं. त्या कुंडामध्ये आम्ही हा गणपती विसर्जन केला. त्यावेळेस आम्ही ठरवलं की बाबा नदी, नाला, तलाव काही दूषित न करता आपण ह्या ठिकाणी कुंड करायचं आणि ह्या कुंडामध्ये हा गणपती विसर्जन करायचं. जी राहिली माती ती शेतकऱ्यांना देऊन टाकायची.
तर आत्ता जे तुमच्या मंडळाचं नाव आहे महालक्ष्मी भक्त मंडळ म्हणून, तर मंडळाला प्रत्येक वेगवेगळी नावं असतात, काय काय तरुण मंडळ वेगवेगळी नावं असतात. तर महालक्ष्मी ही तुम्हाला सुचलं कसं, महालक्ष्मी मंडळ म्हणून सुचलं कसं, काय याच्या मागची काय संकल्पना आहे?
कारण आई महालक्ष्मी, अंबाबाई ही दोन्ही नावं एकच आहेत. आई अंबाबाई म्हणलं की महालक्ष्मी, महालक्ष्मी की अंबाबाई. महालक्ष्मी मंदिरात हा गणपती बसत असल्यामुळे तेच नाव वापरून आई अंबाबाईचं म्हणजे साक्षात पार्वतीचं रूप आहे आणि पार्वतीचं मुलगा म्हणजे गणपती, म्हणून आम्ही महालक्ष्मी आई अंबाबाई गणपतीचं रूप असल्यामुळं आम्ही त्याला महालक्ष्मी नाव दिलं. मी नवीन उपक्रम चालू करतो आहे. गणेश भक्तांची गर्दी महाद्वार रोडला खूप असते. शीन बघायला, देखावा बघायला, गणपती मूर्त्या बघायला आबालवृद्ध बाहेर पडतात. रात्री नऊ वाजता, सात आठ नंतर गर्दी रात्री मध्यरात्रीपर्यंत असते. ह्या भक्तांसाठी आपण काहीतरी सोय करावी म्हणून यावेळी अल्पोपहार ह्या महाद्वार चौकामध्ये देण्यावर पाच ते सात हजार भाविकांना ह्या अल् याचा लाभ होईल असं या ठिकाणी आम्ही नियोजन चालू आहे. आणि गणपतीच्या अनंत चतुर्थीच्या आदल्या दिवशी ह्या ठिकाणी महाद्वार चौकामध्ये तिथं आम्ही इथं अल्पोपहाराची व्यवस्था केलेली आहे.
तर प्रत्येक मंडळ कसं प्रत्येक दरवर्षी आपलं महाप्रसादाचं नियोजन करत असतं, तर तुमच्या ह्या वर्षी महाप्रसादाच्या नियोजनामध्ये काय काय असणार आणि त्याचे नियोजन तुम्ही कशा प्रकारे लावले?
गेली सत्तर वर्ष, शंभर वर्ष अधिक काळ मा अंबाबाईचा महाप्रसाद मंदिरात चालू आहे. त्याचे नियोजन सगळं महालक्ष्मी भक्त मंडळ करत असते. सत्तर वर्ष झालं महालक्ष्मी भक्त मंडळ या ठिकाणी ही महाप्रसाद नियोजन करतं. पस जवळजवळ पंचवीस हजार भाविक ह्या अन्नछत्रामध्ये या प्रसादामध्ये लाभ घेतात. कोल्हापुरातील एकमेव मन सम मंदिर असं आहे की या ठिकाणी कायलीमध्ये प्रसाद केला जातो. काही ठिकाणी पतेल्यात करतात, पण ह्या ठिकाणी कायलीमध्ये प्रसाद केला जातो. मसाले भात, आमटी, भाजी, खीर असे पदार्थ या ठिकाणी दिले दिले जातात. कुठल्याही जेवणामध्ये कांदा आणि लसूण वापरला जात नाही, तो देवीला चालत नाही.
तर नक्कीच आपण जे आत्ता महालक्ष्मी भक्त मंडळ यांच्या अध्यक्षाकडून जी माहिती जाणून घेतलेली आहे ती नक्कीच आपल्या सगळ्यांना पूरक अशी आहे किंवा त्याचा लाभ सगळ्यांनी आपल्याला घ्यावा असं सगळ्यांची <clears throat> मनापासून मनापासून इच्छा असणार आहे. आणि कोल्हापुरात ज्या प्रकारे आपल्याला दिसून येते की डी जेचा प्रकार हा सगळ्या जो आपल्याला बघायला मिळतो, त्याच्या उलट म्हणजेच आपल्याला सामाजिक कार्य करणारी काही मंडळीसुद्धा आपल्याला कोल्हापुरात दिसून येतात. आणि अशी मंडळी आपल्याला मंडळी आपल्याला खूप कोल्हापुरात दिसून येतात आणि त्याचा फायदा किंवा ती मंडळी ज्या प्रकारे काम करतात, ज्या उत्स्फूर्तीने काम करतात सक्रिय होऊन, तर त्याचा नक्कीच समाजाला फायदा शंभर टक्के होणार आहे. कॅमेरामॅन दिवा कांबळेसोबत मी साजिद पिरजादे, Tarun Bharat, Kolhapur.